इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
मैदानात वाढदिवस करणाऱ्या 14 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. सोलापुरातील पत्रकार भवनाजवळील मोकळ्या जागेत वाढदिवस साजरा करून फटाके फोडल्याप्रकरणी 14 जणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी केलेल्या कारवाईत घटनास्थळी दारू गांजाही आढळून आला. ही कारवाई मंगळवारी मध्यरात्री 12:15 वाजण्याच्या सुमारास झाली. इंजमाम शकील इनामदार, समर्थ सर्वगोड, गणेश बगाडे, गिरीश खरात, सुमित गायकवाड, विरेश गोटे, राहुल रिकी, अब्दुल्ला शेख, धैर्यशील थोरात, अमन शिंदे, तेजस जत्रे, साहेब शेख, आदेश जाधव, युसुफ शेख, सर्व राहणार सोलापूर अशी गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावे आहेत. विरेश गोटे व इंजमाम इनामदार या दोघांचा वाढदिवस साजरा करत असताना केक कापल्यानंतर जमावाने फटाक्यांची आतिषबाजी केली. दरम्यान याबाबतची माहिती सदर बाजार पोलिसांना मिळाली. पोलिसांनी घटनास्थळावरून सर्वांना ताब्यात घेतले. घटनास्थळी त्यांच्याकडे दारू व गांजा मिळून आला आहे. या प्रकरणी पोलीस अंमलदार प्रवीण प्रभाकर कांबळे यांनी फिर्याद दिली आहे.